स्वागत आहे सर्वांचं रेसिपी हाऊसमध्ये. तर आज मी बनवत आहे मसाला shimla mirch. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आणि गावरान पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे shimla mirch कशी बनवायची ती. खूप जास्त वेळ पण लागत नाही ही भाजी बनवायला. तर सुरू करूया रेसिपीला. इथं मी 6 हे shimla mirch घेतल्यात. जास्त जाड सालाच्या आपल्याला shimla mirch घ्यायच्या नाही आहेत, अशा पातळ सालीच्या shimla mirch घ्यायच्या आहेत. इथे आता मिरच्या आपण परतायला टाकूया. इथं मिरची कापून वगैरे काहीच घ्यायची नाही, सगट मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता मी कढईमध्ये इथं तेल घेतलं आहे 2 पळ्या आणि ह्या मिरच्या त्यात टाकते. मिरची टाकल्यानंतर तेल अंगावर उडतं, तर त्यासाठी काय करायचं, जवळ असं एक ताट ठेवायचं कढईवरती मिरची टाकताना. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक एक मिनिटाला मिरची अशी आपल्याला हलवून घ्यायची, म्हणजे खाली मिरची आपली जळाली नाही पाहिजे. कढईवरती झाकण ठेवून मिरची अशीच परतू द्यायची. आता मिरची परतते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी खोबरं, 5 हिरव्या मिरच्या, 2 चमचे धने आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. आता हा सर्व मसाला आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचा आहे आणि इकडे मिरची पण अधूनमधून हलवून आपल्याला घ्यायची. इथे मी सर्व मसाला आता भाजून घेतला आहे, याची पेस्ट बनवून घेते. इथे या प्लेटमधला जो मसाला आहे याची वेगळी पेस्ट बनवायची आणि शेंगदाण्याची वेगळी पेस्ट बनवायची. आता मी इथे या मसाल्याची थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट बनवून घेते. इकडे आता 6 ते 7 मिनटं झालेत, आपल्या मिरच्या चांगल्या परतल्यात. आता यावर मी चवीनुसार मीठ टाकून घेते. मग कमी फ्लेमवरतीच आपल्याला पूर्ण मिरच्या परतवायच्या आहेत. त्यानंतर टाकते थोडीशी हळद, मिक्स करून घेते. यामध्ये टाकते अर्धा चमचा काळा मसाला. कोणता तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो टाकला तरी चालेल. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकते. मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला जो आहे तो आपला चांगला मिरचीमध्ये मुरल. आता इथे मसाल्याची पेस्ट टाकते. आता हा जो मसाला आहे तुम्ही पेस्ट करताना त्यात खूप पाणी टाकलेलं नाही, थोडंसंच पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचा हा मसाला आणि 1 मिनिटभर याला असंच परतू द्यायचं. यामध्ये टाकते 4 ते 5 चमचा पाणी, म्हणजे मसाला जळणार नाही. 1 मिनिट झालाय. आता इथे टाकते शेंगदाण्याची पेस्ट.
त्यानंतर इथं मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून त्याचं पाणी टाकले, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आता याला मी 2 ते 3 मिनटं असं शिजू देते कमी फ्लेमवरती. 2 ते 3 मिनटं झालेत. आता मिरची चांगली परतली आहे. यावर टाकते थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर, मिक्स करून घेते आणि आता गॅस बंद करते आणि भाजीवरती कढईवरती मी एक झाकण ठेवते, म्हणजे मिरच्या चांगल्या वाफवून निघतील. तर इथे चटपटीत अशी मसाला शिमला मिर्च तयार झालेली आहे. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप चविष्ट लागते ही भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.